मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल शंभर नेत्यांचा जाहीर प्रवेश. उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये सुसाट. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मिळवलेली ही सर्वात मोठी कमाई. पक्ष फुटल्याच्या नंतर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये झालेला हा सर्वात मोठा विजय. मित्रांनो, तर ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या सर्वच्या सर्व नेत्यांची नावासह यादी आली समोर. मित्रांनो, फोटोसह बघूया कोणकोणते आहेत नेते ज्यांची झाली आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये घर वापसी. मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना संपली असे म्हणणारे महाराष्ट्रातील जे जे नेते होते त्यांनी आता मात्र आपली तोंडात बोटं घातली आहेत, कारण की अशा प्रकारचा सर्वात मोठा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कधी नव्हे एवढा मोठा प्रवेश झालेला आहे. आणि याच प्रवेशामुळे सध्या भाजपचे मात्र धाबे दणाणले असून शिंदेगट देखील बॅकफुटवरती गेल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील वेगवेगळ्या शहरातून तसेच मराठवाड्यातून आलेल्या सर्वच मोठ्या नेत्यांचा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत झाला, परंतु मीडिया कव्हरेज न मिळाल्यामुळे सर्वांना जरी माहीत नसले तरी देखील मित्रांनो, सध्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिवसैनिकांपर्यंत हा व्हिडिओ सध्या आपण पोहोचवत आहोत. ठाकरेंची शिवसेना मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संपली म्हणणाऱ्यांनाही गालात मारणारी सर्वात मोठी अपडेट आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी यांनी सर्व ते पणाला लावलं. एकनाथ शिंदेंनी आपल्या सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या खासदारांना कामाला लावून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे असलेले असलेले बडे मोहरे टिपण्यास लावले आणि आता विद्यमान आमदारांना आम्ही फोडून पुन्हा एकदा त्यांना धक्का देतोय असं शिवसेना शिंदेगटाने सांगितले होते. मात्र मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट हीच आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालेला हा सर्वात मोठा भव्य प्रवेश शिंदे गटासाठी आगामी सगळ्यात मोठी संतापाची लाट निर्माण करणारी ठरू शकतोय. मित्रांनो, मुंबईमध्ये जरी ठाकरेंची ताकद असली तरी देखील इतर महाराष्ट्राच्या प्रभागामध्ये देखील ठाकरेंचा आवाज किती बुलंद आहे हा प्रवेश सांगून जातोय. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं किती महत्त्व आहे हे पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा सिद्ध होऊ लागले.
एखादा पक्ष फक्त नेत्यांच्या जीवावरच चालत नाही, तर त्यांना मोठं करणारा कार्यकर्ता शिवसैनिक, शिवसैनिक हाच शिवसेनेचा खरा गाभा आहे, हे उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सिद्ध करून टाकलंय. शिवसैनिकांच्या बळावरती देशाच्या पातळीवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र प्रचंड मोठी झाल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती हा झालेला प्रवेश, नेत्यांची होत असलेली घरवापसी भाजपला विचार करायला लावणारी आहे. सविस्तर त्यांच्या नावासह यादी आता आपण पाहूया. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, शिवसेना नेते संजय राऊत आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या प्रवेशाचं स्वागत करत मुंबईवरती भगवा आता फडकलाच असं जणू काही सुतोवाचच केलंय आणि मराठवाड्याच्या विविध भागातून झालेले हे प्रवेश ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचे मानले जात आहेत. पहिल्यांदा बघूया मुंबईतील कोणकोणत्या नेत्यांनी केलाय प्रवेश, त्यानंतर इतर नेत्यांनी. मित्रांनो, जोगेश्वरी येथील सर्वात बडा नेता रिपाई आठवले गटाचे उत्तर पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष असणारे आशुतोष निकाळजे यांनी आपल्या सर्वच्या सर्व हजारो पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंची साथ देण्याचा मुंबईत निर्णय घेतलाय आणि हा प्रवेश मुंबईसाठी खूप महत्त्वाचा ठरतोय. त्यानंतर मित्रांनो, एल्गार कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी देखील उद्धव ठाकरेंची साथ देत मुंबईमध्ये आमचे सर्वच्या सर्व लोक उद्धव ठाकरेंच्या पाठीशी येणाऱ्या निवडणुकीमध्ये असतील असा त्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यांची जवळजवळ पन्नास हजार संघटना पन्नास हजार कार्यकर्त्यांची मुंबईतील फौज आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभी राहणार असल्याचं संजय सर्जेराव कांबळे यांनी स्पष्ट आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी मुंबईतील विविध पदाधिकारी देखील हजर होते आणि हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. मित्रांनो, त्यानंतर प्रवेश झालाय तो कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष असणारे प्रमोद खंडागळे यांनी आपल्या सगळ्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा प्रवेश ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे आणि ही सुरुवात ठाकरेंसाठी देशाच्या राजकारणामध्ये पुढे घेऊन जाणारी आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शिंदेगटाचे नवीन मोठे नेते असणारे बडा युवा नेता कल्पेश किशोर देसाई यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याचवेळी शिंदेगटाचे हर्ष लब्दे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सूरज सोनावणे यांनी आपल्या हजारो सहकाऱ्यांना घेऊन हा प्रवेश मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये केल्याचं या जाहीर केलंय. त्यांच्यासोबत जवळजवळ बारा बारा ते पंधरा हजार कार्यकर्ते त्यांनी आपल्या सोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंच्या हिमतीला त्यांनी उभे केले आहेत. त्याचवेळी पुढचा मोठा प्रवेश येतोय तो म्हणजे सामाजिक कार्यकर्ते असणारे साऊथमधील सुरेश शेट्टी. सुरेश शेट्टी हे मुंबईतील साऊथ समाजाचं नेतृत्व करतात. दाक्षिणात्य समाजाचं नेतृत्व करून संपूर्ण दक्षिण भारतातील समाज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभा राहील असं त्यांनी सुतोवाच करत उद्धव ठाकरेंना मुंबईत आपला जाहीर पाठिंबा दिलाय. यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची तर वाढलीच, मात्र भाजपचे शिंदेगटाचे धाबे मात्र आता दणाणल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. त्याचवेळी मित्रांनो, अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेना महासंघाचे अध्यक्ष असणारे हर्षद मेघिनहाळ यांनी त्यांच्या जवळजवळ सगळ्या लाखो पदाधिकाऱ्यांसह आपली संपूर्ण संघटना अखिल भारतीय शिवोद्योग सहकार सेना ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विलीन केल्याचं जाहीर केलंय. मित्रांनो, हा मिळणारा उद्धव ठाकरेंना मुंबईसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून प्रतिसाद ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे आणि ही ताकद ठाकरेंची प्रचंड स्वरूपात मुंबईमध्ये वाढल्यामुळे प्रभागा प्रभागामध्ये ठाकरेंचा आवाज आता बुलंद होऊ लागलाय. मित्रांनो, याच कारणास्तव भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि इतर अजित पवारांचे सगळेच कार्यकर्ते आता भांबावले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेत होत असलेले हे प्रवेश पाहता महाराष्ट्राचं राजकारण आगामी काळामध्ये कोणत्या दिशेने जाणार हे सांगायला कुण्या भविष्यकाराची गरज आता भासणार नाही. मुंबई महानगरपालिकेसोबतच इतर महाराष्ट्राच्या दोन हजार एकोणतीस साली होणाऱ्या निवडणुका या ठाकरे बंधूच्या नावाने होतील आणि ठाकरे ब्रँड जिंकेल हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, हा महाराष्ट्राचा जज्बा, मराठी माणसांचा जज्बा उद्धव ठाकरे पुढे घेऊन जातीलच, परंतु सध्या मात्र ठाकरेमय वातावरण महाराष्ट्रात होण्यास सुरुवात झाली. याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र पिंजून काढत महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकलंय का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.